गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील जवाहरनगर परिसरात असणाऱ्या कबनूर हायस्कूलजवळ शाळेचे स्नेहसंमेलन झाल्यानंतर कॉलेज विद्यार्थ्यांमध्ये जुना वाद पेटून आला होता. यामध्ये दोन्ही गटामध्ये खुन्नस निर्माण झालेली. यामध्ये प्रसाद डिंगणे, सौरभ पाटील यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. यामध्ये प्रसाद डिंगणे याचा जागीच मृत्यू झाला होता, तर सौरभ गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी शुभम कोळेकर याच्यासह 4 अल्पवयीन मुलांवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. यातील शुभम कोळेकरला आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. इचलकरंजी शहरातील कबनूर जवाहरनगर परिसरामध्ये अल्पवयीन मुलांची सध्या गुंडागिरी मोठ्या प्रमाणात वाढली. गांजा, व्हाईटनर व इतर अंमली पदार्थ सेवन करण्यामध्ये अल्पवयीन मुलांचा मोठा समावेश दिसून येतोय. सध्या चौका चौकामध्ये शहरामध्ये अल्पवयीन मुले दमदाटी करणे, मारामारी करण्यामध्ये जोर दिसून येतोय. शहरातील कबनूर हायस्कूल कबनूर येथे दोन मुलांमध्ये 10वीपासून वाद होता. प्रसाद व त्याचा मित्र यांच्यात जुना वाद होता. काल स्नेहसंमेलन सुरू असताना दोघे अमोरासमोर आल्यानंतर दोघांमध्ये वाद झाला व एकमेकांकडे बघून घेण्याची भाषा झाली. यानंतर प्रसाद हा स्नेहसंमेलन संपल्यानंतर बाहेर आल्यानंतर यातील 4 अल्पवयीन मुलांसह शुभम कोळेकर याने प्रसाद डिंगणे व सौरभ पाटील यांच्यावर चाकूने वार केले. यामध्ये प्रसाद डिंगणे याचा जागीच मृत्यू झाला, तर सौरभ पाटील हा जखमी झाल्यानंतर या 4 अल्पवयीन मुलांसह शुभम कोळेकर हे फरार झाले. जखमींना इंदिरा गांधी रुग्णालयात आणलं असता यावेळी प्रसादचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं, तर सौरभ याला पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल येथे पाठवण्यात आलं. पोलिसांनी तपासाची चक्रे हलवत यामध्ये शुभम कोळेकर याच्यासह 4 अल्पवयीन मुलांना खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. आज शुभम कोळेकर याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. तसेच अन्य 4 अल्पवयीन मुलांना बालसुधारगृहात परवानगी करण्यात आली. पण ही हत्या करताना जुन्या वादातून या अल्पवयीन मुलांनी प्रसादवर जोरदार वार केले व जुना बदला घेतला. पोलिसांनी त्यांना अटक केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जरासुद्धा भीती नव्हती. तसेच शुभम कोळेकरला मेडिकलला नेत असताना मी काही केले नाही, 3 महिन्यानंतर सुटून आल्यानंतर मी मोठा कांड करणार असा पोलिसांसमोर तो बडबडत होता.
पण पोलिसांनी त्याला काही सुद्धा केलं नाही व त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. शुभम कोळेकर याला आज न्यायालयात हजर केलं होतं. शुभम कोळेकर हा त्या ठिकाणी बोलवल्यानंतर घटनास्थळी गेला होता असं तो पोलिसांना सांगत होता. मी झाल्यानंतर तिथे गेलो होतो व मारामारी झाल्यानंतर प्रसाद माझ्या अंगावर पडला होता. यामध्ये माझी काही चूक नाही, पण बोलल्यानंतर समावेश होता हे मात्र सिद्ध झालं. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वायदंडे करत आहेत.